काही दिवसापूर्वी राज्य सरकारनं अतिवृष्टी झालेलं नुकसान देण्याची घोषणा केली होती आपल्याला मिळालं आहे का मिळालं तर नाही पण जे आश्वासन दिलं ते त्यांनी ते द्यायला पाहिजे होतं गोरगरिबात शेतकऱ्यांची दिपोळी गोड झाली असती आणि सगळ्याला काहीतरी त्याचा आनंद वाढला असता आणि नाही दिल्यामुळं शेतकरी बिचारे परेशानीत आहेत कोणी कशी दिपोळी केली कोणी कशी केली त्यांच्या त्यांना हालमित असतात आणि शेतकरी हा मोठा कबळ कष्ट करून त्याला जर वर्षाचा सण जर साजरा करता येत नसेल तर त्याच्या जीवनात मी काय उपयोग नाही असं माझं म्हणणं आहे आणि जर समजा दिलेच असते पैसे देऊन तर द्यानच होते आणि द्यायलाच पाहिजे दिले असते दिपोळीचे पहिले तर शेतकऱ्याची बिचारीची गोळ जे गोड दिपोळी झाली असती आणि शेतकऱ्याला वाटलं पण असतं हे सरकार काही म्हणतंय आणि काय सांगाल राज्य सरकारने जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण नाही केलं कसं काय आता एवढं नुकसान कधी झालं नाही शेतकऱ्याचं आणि होणार नाही असं आम्हाला वाटतं आता योगायोग येते निसर्गाच्या हातातलं चमत्कार नुसकान झालं म्हणजे झालं शेत सरकार जर दे काय मदत करत हे काही नवल नाही त्यांचं कर्तव्य आहे स सरकारचं मदत करणे म्हणजे ती वेळेवर करायला पाहिजे काय द्यायचं ते द्यायला पाहिजे सतरा आटी घालायच्या द्यायच्या आहे लोकांचा हिरमूस करायचं आहे काय माय मायमारो पण आशा मरून लोकांनी यांनी आशाला लावून ठेवलं अशा सरकारच्या चाट चालल्या असं वागायला नाही पाहिजे आता काय बोला यांना बोलायचं काय शब्द का अपुरे पडत आहे यांनी आतापर्यंत रुपया खात्यावर दिला नाही आम्ही असं करू इतके हजार कोटी कोटी हिशोब लावून दिला आणि खात्यावर रुपया नाही म्हणजे किती विरोधा भाषे आणि किती जनतेला शेतकऱ्याला ना फसवते याच्यावरून लक्षात येत काय सांगाल अनुदान अजूनही आपल्याला प्राप्त झालेलं नाहीये किंवा जे नुकसान भरपाई अत्यस्टिथी मिळाली नाही काय वाटतं आपल्याला सरकारना जे आश्वासन दिलं तर शेतकऱ्यांना का दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसे शे पाठवले जातील आजपर्यंत शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसे शे आलेले नाही आणि सरकारना जी मदत जाहीर केली ती पत्रकार परिषद घेऊन हेक्टरी साडे अठरा हजार रुपये होती त्यानंतर दुसऱ्या दिवशी जे आर तिसऱ्या दिवशी जे आर काढून उजुक ती साडेआठ हजार केली त्याच्यात पंच्याहत्तर टक्केच नुकसान केलं संभाजीनगरचं म्हणजे शेतकऱ्याला एक तर कमी केले कमी केल्याच्या नंतर त्याच्यानंतर दिवाळीपूर्वी जमा करू म्हणे केले जर सरकारला खोटंच बोलायचं होतं द्यायचंच नव्हतं सरकारनं मदत शेतकऱ्यासाठी जाहीरच करावं नव्हती हो उगाच निसतं शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसलं गेलं आणि सरकारने आजपर्यंत एकही रुपया शेतकऱ्याच्या खात्यावर आलेला नाही त्यामुळे शेतकऱ्यालाही सरकारचं जे म्हणतात की लबाडाचं आवधन जेवल्याशिवाय खरं नाही आशातलं सरकार झालेलं आहे एकदम भूल तापा मारणार रा सरकार आहे आणि शेतकऱ्याची थट्टा उडवणार रा सरकार आहे त्यामुळे सरकारला जर आठ दिवसात जर शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसे नाही झाले जमा झाले तर आम्ही संभाजीनगरच्या वतीनं जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे सरकारच्या विरोधात आपण साक्षीदार आहात की सरकारने एक महिन्यापूर्वी असं सांगितलं होतं की दिवाळीपूर्वी जे अतिवृष्टी पडली होती आपल्या भागामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये त्याचं तात्काळ अनुदान हे दिवाळीपूर्वी खात्यात शेतकऱ्याच्या खात्यात जमा होईल परंतु मी आपल्या चॅनलद्वारे सांगितलं होतं जोपर्यंत लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय काही खरं नाही तीच गोष्ट आज सत्यात उतरली आहे कारण की सरकार हे तोंडाला पाणी पुसण्याचं काम करीत आहे तुम्ही सांगितलं होतं की अठरा हजार पाचशे रुपये खरीपाला हेक्टर मदत देऊ आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी जी आर काढलेला आहे सरकारने त्याची जी आर ची कॉपी सुद्धा मी आपल्याला लागले तर देऊ शकतो आपण बघू शकता त्या जी आर मध्ये नंतर सरकारने आठ हजार पाचशे रुपये एक्टरी अशी मदत जाहीर केली ती सुद्धा मदत दिवाळीपूर्वी आपण सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या खात्यात जमा करू ती सुद्धा जमा झाली नाही आपण बघितलं सण आम्ही कालच स्वतः जिल्हाधिकारी साहेब असेल किंवा तहसीलदार साहेब असल यांना असं सांगितलं की आपण सांगितलं होतं सरकारने शासनाने की बाबा आपली मदत ही आठ दिवाळीपूर्वी जमा होईल का बर जमा नाही झाली याचे आम्ही सरकारला निवेदन दिलं जर आठ दिवसामध्ये जर खात्यामध्ये शेतकऱ्याच्या अतिवृष्टीचे अनुदान जमा नाही झाले तर हजारोच्या संख्येने आम्ही शेतकरी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यासमोर अमरण उपोषणाला बसणार आहोत